कापसाच्या वातीशिवाय शोभा येत नाही समईच्या ज्योतीला आणि प्रेक्षकांच्या टाळीशिवाय शोभा येत नाही कलाकारांच्या जातीला. तर होऊन जाऊ एकदा जोरदार टाळ्या. छान अशा परफॉर्मन्स नंतर आपल्या समोर हिमांशू एक गाणं म्हणून दाखवतोय.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आमच्या बाप्पानी गणपती आणला, आमच्या बाप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती. लुकूमुकू बघतोय चांगला, आमच्या बाप्पानी गणपती आणला, आमच्या बाप्पानी गणपती आणला. गळ्यात त्याच्या घातलेला माळा, मम्मीनी बाप्पाला मोदक दिला. गळ्यात त्याच्या घातलेला माळा, मम्मीनी बाप्पाला मोदक दिला. उंदीर मामाला नाही दिला. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकराच्या गळ्यात साप, किती मोठा रे बाप रे बाप. शंकराच्या गळ्यात साप, किती मोठा रे बाप रे बाप. भीती नाही वाटत त्याला. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. नानाने बाप्पाला फुलहार केला. बाबांनी आणली फुला, नाही, बाबांनी आणली दुर्वा फुला. नानांनी बाप्पाला फुलहार केला, बाबांनी आणली दुर्वा फुला.
ओके, छान प्रयत्न खूप छान होता. पाठांतर चांगलं असेल. माईक समोर आलं की द त म होऊन जात. एक साथ टाळ्या वाजवायच्या जोरात.